रेणुका माता की जय. आपण आज रेणुका मंदिराबद्दल बोलणार आहे. देवगावपासून 3 किलोमीटर अंतरावर मंदिर स्थापन झालेले आहे. जाताना आपल्याला काटेशिवरीतील ज्योतिबाचे मंदिराचे दर्शन होते. खूप असे छान मंदिर आहे, जुने मंदिर आहे. पुढे चालून आपल्याला मंदिराकडे जाता येतं. रानमाळ दिसतो, रानमाळ पण बघण्यासारखं आहे. पुढे चालून डोंगर आहे त्या साईडला. पुढे थोड्या अंतरावर लगेच आपल्याला देवीचं मंदिर दिसते. देवीच्या मंदिरासमोरच आपल्याला सुंदर अशी दीपमाळ दिसते. त्यापुढे आपण देवीच्या प्रवेशद्वारातून शिरताना आपल्याला नंदी आणि सिंहाची खूप सुंदर अशी मूर्ती दिसते. पुढं चालून मेन मंदिराचं प्रवेशद्वार आहे. त्या प्रवेशद्वारापासून मध्ये गेले की खूप अशी सुंदर देवीची मूर्ती आहे, जी की आपल्याला एकदा बघितली तर त्या मूर्तीकडं बघतच राहावं असं वाटतं. आणि ही पंचक्रोशीतील रेणुका माताची यात्रा हनुमान जयंती दिवशी चैत्र पौर्णिमेला असते. खूप छान यात्रा असते. यात्रेचे विशेष म्हणजे बगाड. बगाडाचा गाडा हा आहे, तो देवीतच असतो आणि बगाड हे नवसाचे असतात आणि ते नवसामुळे नवसाला पावणारे देवी ही पंचक्रोशीत गाजलेली आहे. श्री रेणुका माता की जय. धन्यवाद.